देवळाली कॅम्पमध्ये घरफोडी करणारा विधी संघर्षित बालक ताब्यात, चार लाख चाळीस हजारचा ऐवज हस्तगत. देवळाली कॅम्प परिसरातील हरिवाटिका सोसायटी येथील घरफोडी प्रकरणाचा छडा लावत गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाने चार लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. फिर्यादी यांच्या घरातून पाच तोळे सोन्याचे दागिने आणि ॲपल कंपनीचा मोबाईल असा एकूण चार लाख चाळीस हजार रुपयांचा ऐवज चोरीस गेला होता. या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास करताना सहपोलीस निरीक्षक गुलाब सोनार व पोलीस हवालदार मनोज परदेशी यांना मिळालेल्या माहितीवरून संसरी परिसरातील एक विधी संघर्षित बालक व त्याचे साथीदार या चोरीत सामील असल्याचे निष्पन्न झाले. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाने कारवाई करत चार संशयितांना ताब्यात घेतले. यामध्ये एक विधी संघर्षित बालक, गौरव गांगुर्डे, विजय अस्वले व साहिल कासार यांचा समावेश आहे. या टोळीने चोरलेले सोने स्थानिक नोकरा सोनाराला विकले होते. पोलिसांनी एकूण चार तोळे सोन्याचे दागिने आणि ऐंशी हजारांचा मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला आहे. पुढील तपास देवळाली कॅम्प पोलीस करत आहेत. या कारवाईसाठी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपआयुक्त प्रशांत बच्छाव व सह पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहपोलीस निरीक्षक हेमंत तोडकर व त्यांच्या पथकाने विशेष कामगिरी बजावली.